Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचे स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. राज्यातील शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय. पाच जुलै रोजी मुंबईतील गिरगाव चौपाटी ते आझाद मैदानापर्यंत काढण्यात येणाऱ्या मोर्चात हे दोघे नेते सहभागी होणार आहेत. ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी शुक्रवारी सकाळी सोशल मीडियावरून या संदर्भातील घोषणा केली होती. प्रमुख नेत्यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता मनसे आणि ठाकरे गट यांच्या टेंडरमध्येही एकत्र येण्याच्या हालचाली सुरू आहेत. याचाच एक भाग म्हणून मनसेचे नेते संदीप देशपांडे आणि ठाकरे गटाचे नेते वरुण सरदेसाई यांनी शुक्रवारी दादरमध्ये एकमेकांची भेट घेतली. माळेगाव सहकारी साखर कारखान्यावर अजित पवारांची सत्ता येणार हे अद्याप स्पष्ट झालं असले तरी त्यांना एक धक्का बसला आहे. त्यांचे कट्टर विरोधक चंद्रराव तावरे हे सांगवी गटातून विजयी झाले आहेत. त्यामुळे तावरे यांच्या सहकार बचाव पॅनलचे खातं खोललंय. माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीत आतापर्यंत तेरा जागांचे निकाल जाहीर झालेत. त्यामध्ये बारा जागांवर अजित पवारांच्या नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार निवडून आले आहेत, तर सांगवी गटातून सहकार बचाव पॅनलचे चंद्रराव तावरे विजयी झाले आहेत. त्यामुळे अजित पवारांसाठी हा धक्का असल्याचं मानलं जात आहे. पीटीआयने दिलेल्या वृत्तानुसार राज्यात खरीप हंगामासाठी एकूण पंधरा पॉईंट बावन्न लाख मेट्रिक टन युरिया आणि चार पॉईंट साठ लाख मेट्रिक टन डीएपी खत लागते. मात्र आतापर्यंत फक्त पाच पॉईंट वीस लाख मेट्रिक टन युरिया आणि एक पॉईंट सव्वीस लाख मेट्रिक टन डीएपीच मिळाले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना वेळेत आणि योग्य दरात खत मिळत नाही आणि काळा बाजार वाढत असल्याचीही तक्रार शेतकरी करत आहे. दुसरीकडे कॉम्प्लेक्स खताचा साठा मात्र राज्यभरात भरपूर आहे. गरजेपेक्षा एकशे तेरा टक्के अधिक साठा उपलब्ध आहे. त्यामुळे या खतांचा योग्य वापर करून ही टंचाई थोडीशी तरी भरून काढता येऊ शकते असं विक्रेत्यांचं म्हणणं आहे. शालेय अभ्यासक्रमात हिंदी सक्ती विरोधात विरोधी पक्षांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे पाच जुलै रोजी हिंदी विरोधात एकत्र आंदोलन करणार आहेत. त्यामुळे शरद पवार या आंदोलनात सहभागी होणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. तसेच क्रिकेटपटू सचिन तेंडुलकरनेही हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर भाष्य करावं अशी मागणी होत आहे. आता शरद पवारांनी सर्व मुद्द्यांवर भाष्य केले आहे.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे पाच जुलै रोजी हिंदी विरोधी आंदोलनात एकत्र येणार आहेत. त्यावरून राज्यातील राजकारण तापलंय. या प्रकरणावरून वकील गुणरत्न सदावर्ते यांनी आरोपांची राळ उडवून दिली आहे. त्यांनी या गल्लीतील निवडणुकांसाठी मोर्चा असल्याचा आरोप केलाय. प्रसार माध्यमांशी चर्चा दरम्यान त्यांनी मनसे नेते प्रकाश महाजन यांच्याशी चांगलीच खडाजंगी झाली. त्यामुळे राज ठाकरे यांची राज्यातील अवस्था हसण्यासारखी झाल्याची बोचरी टीका यांनी केली आहे. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. भंडारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नुरुल हसन व अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातखेडे यांच्या संकल्पनेतून दिशा प्रकल्प म्हणून नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू करण्यात आलाय. सदर उपक्रमात एमपीएससी, युपीएससी, पोलीस भरती, तलाठी व वनरक्षक आदी परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण देण्यात येणार असून या संदर्भात पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी काय आवाहन केले ते पाहूयात.
प्रकल्प सुरू केलेला आहे, त्याचे नाव आहे प्रकल्प दिशा. याच्या माध्यमातून पन्नास स्टुडंटला फिजिकल मोडमध्ये आम्ही कोचिंग देणार. त्याच्या व्यतिरिक्त प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये पन्नास मुला मुलींना सिलेक्ट करणार. असे एकंदरीत एक हजार स्टुडंटला डिस्ट्रिक्टमध्ये मोटिवेशन, गायडन्स आणि मेंटरिंग देण्याचा प्रोग्राम प्रकल्प दिशाच्या माध्यमातून आम्ही केलेले आहे. या प्रोग्राममध्ये दर दिवशी दिशा स्टुडिओच्या माध्यमातून मराठी, इंग्लिश, मॅथ्स आणि सामान्य ज्ञानची क्लासेस आपल्याला भेटणार. दर महिन्याला जे एक हजार स्टुडंट राहणार आहे, दर महिन्याला यांना फिजिकल मोडमध्ये बोलून यांचे मॉक टेस्टची प्रॅक्टिस यांना भेटणार. फिजिकल टेस्ट कसे होते ते सुद्धा आमचे पोलीस डिपार्टमेंटचे लोक या स्टुडंटला सांगणार आहे. मी कसा घडलो या प्रोग्रॅमच्या माध्यमातून कॉन्स्टेबलपासून I P एसपर्यंत, तलाठीपासून I A एसपर्यंत, वनरक्षकपासून I F एसपर्यंतची परीक्षा कसे पास करायचे याबद्दल आपल्याला मोटिवेशन आणि मार्गदर्शन भेटणार आहे.
मी भंडारा जिल्ह्याचे सर्व स्टुडंटला आवाहन करतो की आपण दिशा प्रकल्प दिशासाठी येणारे रविवारला एक टेस्ट प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आम्ही ऑर्गनाईज केलेले आहे. आपण या टेस्टसाठी जास्तीत जास्त संख्यामध्ये रजिस्ट्रेशन करा आणि आपले करिअरला एक चांगली दिशा द्या. Thank you.
महाराष्ट्रात हिंदीची सक्ती नको ही भूमिका आम्ही या आधीच मांडली आहे. जर दोन्ही भाऊ एकत्र येऊन या विषयावर मोर्चा काढणार असतील तर कुठल्याही बॅनर शिवाय मराठीसाठी मोर्चा काढला जाणार असेल तर दोन्ही भावांचं निमंत्रण आलं तर आम्ही विचार करू आणि त्याबाबत आमची भूमिका सकारात्मक असेल, असं वडेट्टीवार यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरेंशी या विषयावर चर्चा करतो. मी पुन्हा मातोश्रीत गेलो, त्यांना राज ठाकरे यांची भूमिका सांगितली. यावर कोणतेही आडेबेडे न घेता उद्धव ठाकरे म्हणाले, मराठी माणसांचं ऐक्य दिसणं महत्वाचं आहे. मराठी माणसाने एकत्र आलं पाहिजे. माझ्या मनात वेगळा मोर्चा काढण्याचं असं काही नाही. आपण अचानक ठरवलेला मोर्चा आहे, पण आपण सात तारीख यासाठी ठरवली की सहा तारखेला आषाढी एकादशी आहे. रविवारी राज्यभरात आषाढीचा उत्सव असतो. आपल्या आंदोलनाला मराठी माणसांपर्यंत पोहोचणं कठीण जाईल. सात तारीख घेतली, एकत्र आंदोलन करणार असून तर काही अडचणी नाही, त्यांच्याशी चर्चा करू. सात तारखेला त्यांनी आमच्या मोर्चात यावं किंवा पाच तारखेला एकत्र आंदोलन करावं असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलंय. यावर मी परत आज राज ठाकरेंना फोन केला, त्यांच्याशी चर्चा केल्याचं संजय राऊत यांनी सांगितलंय. हिंदी सक्ती विरोधात राज्यातील वातावरण तापलं असून विविध राजकीय पक्षांनी या पार्श्वभूमीवर ठाम भूमिका घेतली आहे. दरम्यान हिंदी सक्ती विरोधात मनसेकडून ठाकरेंच्या शिवसेनेला प्रस्ताव देण्यात आला होता. हिंदी सक्ती विरोधात एकत्र मोर्चा हवा, दोन मोर्चे नको असा मनसेचा आग्रह होता. या, याच संदर्भात एक मोठी अपडेट समोर आली आहे. हिंदी सक्ती विरोधात एकच आणि एकत्र मोर्चा निघेल असं संजय राऊतांनी म्हटलंय. पूर्वीच या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक ट्विट करत राऊतांनी ही माहिती दिली आहे. त्यामुळे आता राज आणि उद्धव हे दोन्ही ठाकरे बंधू मोर्चांमध्ये एकत्र पाहायला मिळतील अशी शक्यता निर्माण झाली आहे. वित्त विभागाने काय म्हटलं याची माहिती आलेली आहे. सरकारची बाजू ऐकायची म्हणतो तेव्हा हे सुद्धा ऐकावं लागेल. पैसा लागेल, एवढ्या मोठा प्रोजेक्ट त्यांच्यात किती यश येईल हे आज सांगता येणार नाही असं शरद पवार शक्तीपीठा महामार्गाबद्दल बोलताना म्हणाले. हिंदी सक्तीच्या विषयावरून राज्यात राजकीय वातावरण तापलंय, त्यावर सुद्धा शरद पवार व्यक्त झाले. यात दोन भाग आहेत. पहिली ते चौथी प्राथमिक इथे हिंदीची सक्ती करणं योग्य नाही. पाचवी पासून हिंदी येणं त्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने हिताचं आहे. आज देशांमध्ये जवळपास पंचावन्न टक्के लोक हिंदी बोलतात. दुसरी भाषा अशी पंचावन्न टक्के बोलली जात नाही. मराठी, कानडी, मल्याळम, बंगाली ठराविक लोकसंख्या याचा आधार घेते, म्हणून हिंदीला दुर्लक्षित करून चालणार नाही असं शरद पवार म्हणाले.
सह्याद्री सुपरफास्ट मध्ये आपण येथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.